नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स युट्यूब चॅनलमध्ये मी स्वतः doctor Rajkumar Adkar, career coach, M B B S counsellor, medical mentor, Madha, Solapur. आपल्या सर्वांना दोन हजार तेवीसच्या नीट परीक्षेसाठी सर्व विद्यार्थी पालकांना हार्दिक शुभेच्छा देऊन आज एक महत्त्वाचा टॉपिक या उद्देशानं मी तुमच्यासमोर सादर करत आहे, ते म्हणजे neet U G दोन हजार चोवीस साठी परीक्षा देऊ इच्छिणाऱ्या सर्व महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी आणि पालकांची सध्या जी काही गेल्या दोन वर्षापासून परीक्षेची तयारी चालू आहे, यासाठी हेल्प म्हणून करिअर मेकिंग गायडन्सच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला एक सुंदर अपॉर्च्युनिटी घेऊन येत आहे. वास्तविक पाहता आजपर्यंत जवळपास आम्ही साडेतीन हजारपेक्षा जास्त विद्यार्थ्यांचं यशस्वीरित्या एम बी बी एस आणि बी एम एस आणि बी डी एसमध्ये ॲडमिशन महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबाहेरील मेरिट बेसिसवरून किंवा मॅनेजमेंट बेसिस बेसिसमधून ॲडमिशनचा टप्पा पूर्ण केल्यानंतर आम्ही काही शैक्षणिक किंवा विद्यार्थ्यांना काही मटेरियल देण्याचा सुद्धा या माध्यमातून प्रयत्न करतो. वास्तविक पाहता करिअर मेकिंग गायडन्सचा ह्या अकॅडमीचा स्टुडंट हा काही ठराविक एरियामध्ये आहे असं नसून ते महाराष्ट्रातल्या छोट्या छोट्या कानाकोपऱ्यामध्ये आहे की ज्या विद्यार्थ्यांना कसल्याही प्रकारचं ट्युशनची सुविधा उपलब्ध असेल किंबहुना नसेल सुद्धा ऑनलाईन स्वरूपामध्ये ज्या विद्यार्थ्यांचं ॲडमिशन फिजिक्सवाला किंवा इतर कोणत्या तरी एखाद्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती जर ज्यांचं ॲडमिशन झालेलं असेल अशा विद्यार्थ्यांसाठी असेल, किंबहुना ज्या ज्या विद्यार्थ्यांचं अगदी टॉपच्या एज्युकेशनल संस्थेमध्ये जरी समजा तुमचं ॲडमिशन असेल आणि तुम्ही आता सध्याच्या मितीला ग्रँड टेस्ट असेल, मेगा टेस्ट असेल, चॅप्टर वाईज टेस्ट असतील, या सर्व टेस्ट जे तुम्ही घेत आहात या टेस्ट बरोबरच आम्ही तुम्हाला एक सर्वात महत्त्वाचा टॉपिक या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देत आहोत. वास्तविक पाहता दोन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून एकूण दोन हजार तेवीस पर्यंत जे नीटच्या परीक्षेसाठी जे वास्तविक दोन हजार तेरा चौदाच्या दरम्यान अगोदर सी ई टी होती, त्याच्यानंतर नीटची एक्झाम चालू झाली, परंतु त्याच्या अगोदर प्री मेडिकल टेस्ट म्हणून असायची. या सर्व एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून ते दोन हजार तेवीस पर्यंत असणाऱ्या सव्वीस जे बॅक बॅक इयरचे सर्व जे काही क्वेश्चन पेपर्स आहेत त्याचा संच विथ सोल्युशन विथ त्याचं जे काही सर्व सोल्युशन सहित आम्ही तुम्हाला या माध्यमातून उपलब्ध करून देत आहोत. विद्यार्थी आणि मित्रांनो आणि पालकांनो, सर्वांना आपण ही जी सुविधा आहे ते आपण व्हॉट्सअपच्या माध्यमातून पी डी एफच्या स्वरूपामध्ये आम्ही ही सर्व सुविधा तुमच्यासमोर आणून देण्याचा प्रयत्न करत आहोत. वास्तविक पाहता ज्या ज्या विद्यार्थ्यांना फिजिकल स्वरूपामध्ये पाठीमागच्या सव्वीस वर्षाचे क्वेश्चन पेपर्स जर पाहिजे असतील, प्री मेडिकल टेस्ट असतील, सीईटी एक्झाम असेल किंबहुना नीट एक्झाम असेल, नीटच्या परीक्षेसाठीचे एमबीबीएस, बीएमएस आणि बीएचएमएस या मेडिकल सायन्सेससाठी जे नीटचे पेपर घेतले जात होते त्या पेपरचे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून आज दोन हजार तेवीस पर्यंतचे सर्व पेपर्स विथ सोल्युशन आपण तुम्हाला प्रोव्हाइड या माध्यमातून करत आहोत. त्यासाठीची लिंक किंबहुना व्हॉट्सॲपवरती आपल्या थंबनेलवरती किंवा जे काही आमचं डिस्क्रिप्शन बॉक्स आहे त्यावरती तुम्ही जर समजा ते पाहिलं, ते वाचलं तर तुम्हाला डिटेल्समध्ये सर्व गोष्टी निदर्शनास येऊ शकतात. आपल्या सर्व विद्यार्थ्यांनी पालकांना त्या पाठीमागच्या सव्वीस वर्षाचे question papers with solution P D F स्वरूपामध्ये पाहिजे असेल किंवा फिजिकल स्वरूपामध्ये झेरॉक्सच्या किंवा प्रिंटच्या स्वरूपामध्ये आपल्याला घरपोच स्पीड पोस्टच्या माध्यमातून जर पाहिजे असेल तर अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा ही सुविधा आम्ही उपलब्ध या माध्यमातून करत आहोत. ज्या ज्या विद्यार्थ्यांना अशा प्रकारचे पी वाय क्यू म्हणजे त्याला post past year question papers असं म्हणतो, हे सर्व क्वेश्चन पेपरचा बंच ट्वेंटी सिक्स क्वेश्चन पेपरचा बंच पाठीमागच्या सव्वीस दोन हजार एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून ते दोन हजार तेवीस पर्यंतच्या सर्व पेपरचा संच पीडीएफच्या स्वरूपामध्ये असेल किंवा फिजिकल फिजिकल स्पीड पोस्टच्या माध्यमातून आपल्या घरपोच देण्याची सुविधा आम्ही आमच्या करिअर मेकिंग गायडन्सच्या यूट्यूब चॅनल त्याचबरोबर आपल्या टीमच्या टीमच्या मार्फत आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. ज्या ज्या विद्यार्थ्यांना त्याची आवश्यकता आहे असे विद्यार्थी आपल्या व्हॉट्सॲपवरती P Y Q question papers, post past year question papers जर अशा प्रकारचा मेसेज पाठवला तर आम्ही तुम्हाला त्या संदर्भातली डिटेल माहिती देऊ आणि त्या प्रकारची सुविधा तुम्हाला पीडीएफच्या स्वरूपामध्ये असेल किंवा फिजिकल स्वरूपामधली सुविधा देण्याचा प्रयत्न या माध्यमातून आज आपल्याला करणार आहेत. नीट यू जी दोन हजार चोवीसच्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना वेगवेगळ्या टप्प्यावरती अभ्यासाच्या शेड्यूलनुसार पालकांची स्थिती, त्याचबरोबर पेरेंटिंग असेल, एक्झामच्या संदर्भामध्ये असणारा फोबिया किंवा त्यामध्ये येणारे क्वेश्चन पेपरची डिफिकल्टी लेवल, मीडियम आणि इझी लेवल या सर्व काही सिली मिस्टेक्स, त्याचबरोबर आपली करण्याची तयारी आणि प्रत्यक्षात विद्यार्थी आणि पालकांसाठी काही मार्गदर्शक तत्व असतात, ही सर्व यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला प्रत्येक डोर स्टेपपर्यंत आम्ही देणार आहे. त्यासाठी म्हणून आपला जो चॅनल आहे तो तुम्ही सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन दाबा, जे जेणेकरून आमची काही जी इन्फॉर्मेशन आहे ही तुमच्या डोर स्टेपपर्यंत येऊ शकते. ज्या विद्यार्थ्यांना नीट यू जी दोन हजार चोवीसच्या पेड काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये यायचं असेल अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व काही इन्फॉर्मेशन आम्ही दिलेले आहे. अशा सर्व विद्यार्थ्यांनी सुद्धा त्या संदर्भामध्ये तुम्ही वाचून आम्हाला व्हॉट्सअप करू शकता, आम्ही तुम्हाला ती सर्व सुविधा देईल. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना नीट यू जी दोन हजार चोवीसच्या सर्व परीक्षेला बसणाऱ्या परीक्षार्थी, विद्यार्थी आणि त्याचे पालक आणि त्याचे सर्व कुटुंबियांना हार्दिक शुभेच्छा देऊन आजचा हा व्हिडिओ संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.